भारतीय जनता पक्षाचं संघटन पर्व सुरू आहे मी आणि आमचे कार्यकारी अध्यक्ष रवी चव्हाणजी अठरा तारखेपर्यंत राज्याच्या सर्व विभागामध्ये भारतीय जनता पक्षाचे दीड कोटी सदस्य संख्या असलेला पक्ष आम्ही याचा संकल्प केला आहे भारतीय जनता पार्टीचे एक कोटी दहा लाख सदस्य झालेले आहेत प्राथमिक सदस्य झालेले आहेत सोबतच राज्यामध्ये पाच लक्ष ॲक्टिव मेंबर क्रियाशील आणि सक्रिय सदस्य व्हावे असा हा प्रवासाचा भाग आहे आज नांदेडमध्ये आमचे सर्व आमदार खासदार खास करून अशोकराव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नांदेडची बैठक होणार आहे नांदेडमध्ये चार पाच जिल्ह्याचं आम्ही या ठिकाणी नियोजन करणार आहोत आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी या हे संघटनपर्वाचे प्रमुख आहेत मला असं वाटतं की जो आम्ही निश्चय केला आहे दीड कोटी सदस्य संख्या असलेली भाजपा ज्या पद्धतीने आम्ही जनतेमध्ये जातो आहे घरचोला अभियान करतो आहे रस्त्यावर पाणट्याल्यावर चौकामध्ये सदस्यता अभियान करतो आहे जनता ही मान्य प्रधानमंत्री मोदी यांच्या मागे उभी आहे जनताही आमचे राज्याचे नेतृत्व देवेंद्रच्या मागे उभी आहे आणि जेव्हा आम्ही सदस्यता अभियानाकडे जातो आहे घरोघरी तेव्हा खास करून जनता ही ज्या जनताही या सदस्य अभियानामध्ये येण्याकरता उत्सुकतेने भाग घेता हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे आणि खऱ्या अर्थाने आमचं जे वीस तारखेपर्यंत आम्ही विचार केला आहे दीड कोटी सदस्य संख्या आम्ही पूर्ण करू मला वाटते आजच्या दौऱ्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा एक चांगला सदस्यता अभियान सुरू होईल म्हणाले की विरोधी पक्षातील कालच बोललो यावर हा फंडा खरंतर उद्धव ठाकरेंचा होता जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यांनी अलिखित आदेश काढले होते त्यांच्या मंत्रिमंडळाला की भारतीय जनता पार्टीचा कुठलाही आमदार जर मंत्री मंत्र्याकडे हो आला तर कुठल्याही आमदाराने भाजपच्या आमदाराला कुठलाही पैसा द्यायचा नाही कुठलाही निधी द्यायचा नाही असे अलिखित आदेश उद्धव ठाकरेंनी काढले होते परंतु नितेश राणेसाहेब यांनी काही त्या ठिकाणी उच्चार केला असेल पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ज्या पद्धतीने त्यांनी विधानमंडळाच्या राष्ट्रपती महोदयाच्या अभिनंदन प्रस्तावाच्या वेळी त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त केलं होतं विरोधी पक्षाला आश्वस्त केलं होतं की के आमचं सरकार हे पारदर्शीपणे चालेल गतिशील चालेल आणि सोबत आमचं सरकार महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या कुठल्याही गावावर अन्याय करणार नाही याचा अर्थ असा आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जिथून निवडून आले त्या सर्व आमदाराच्या मतदारसंघामध्ये आमचं सरकार कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही विकासाचा अन्याय करणार नाही देवेंद्र फडणवीस सरकार आमचं सरकार संपूर्ण महाराष्ट्राला सर्व विभागाला सारखा न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे काय का का म्हणतात की भाजप आपल्या कधीतून अपमान करतात काय केलं कार्यालय मुंबईला का खोटाट्यात ते हो खोटं बोलत राहतो दिवसभर ते नरेटिव्ह सेट करत राहतात काही कुठं जात नाही कुठलं कार्यालय काही नाही दिवसभर काही ना काही दिवसभर पुढे सोडतात त्याच्यावर आपण बोलत राहतो काही नाही आहे कुठलं कार्यालय जात नाही कुठला विकास जात नाही आहे देवेंद्र फडणवीस सरकार आहे पारदर्शी गती मिळणार सरकार आहे आणि जे येईल तर महाराष्ट्रात येईल महाराष्ट्रातून काही जाणार नाही अजित पवार अजित पवार दादा अत्यंत पारदर्शी काम करणारा कार्यकर्ते आहेत त्यांच्या पक्षाचे निर्णय घ्यायचे अधिकार अजित पवार साहेबांना आहे अजित पवार साहेबांना ज्या दिवशी वाटाल की त्यांच्या पक्षाच्या कुठल्या मंत्र्यांनी काही चूक केली त्या दिवशी ते कोणाची गय करणार नाही तात्काळ तळफळ निर्णय करणारा नेता अजित पवार आहे त्यामुळं त्यांना ज्याविषयी वाटेल की कोणाची चूक आहे त्यांच्या पक्षामध्ये ते निर्णय करतील आम्हाला ज्याविषयी वाटलं आमच्या पक्षातल्या लोकांची चूक आहे आम्ही निर्णय करू त्यामुळं मला असं वाटतं की अजितदादाचा निर्णय हा तात्काळ तळफळ आणि पारदर्शी असल्यामुळं जर त्यांना काही वाटलं तर ते निर्णय घेतील पण मला असं वाटतं सध्या ज्या पद्धतीचं चौकशी सुरू आहे त्या चौकशीमध्ये जोपर्यंत कुठला व्यक्ती दोषी आढळत नाही तोपर्यंत कोणत्या पक्ष निर्णय करणार नाही शिंदे यांनी सर्वच पक्ष करतात कॉर्डिनेशन रूम आम्ही महायुतीमध्ये पूर्ण ताकदीन लढणार आहोत